वाघोड येथील जिल्हा परिषद शाळेत शिक्षणाला व्यवहाराची जोड देणारा एक आगळा वेगळा उपक्रम पाहायला मिळालाय. विद्यार्थ्यांनी थेट खाद्यपदार्थांची विक्री करत व्यवहार ज्ञानाचे धडे घेतले आहे. बाल आनंद मेळाव्यात तब्बल चार हजार एकशे पन्नास रुपयांची उलाढाल झाली असून पालक व ग्रामस्थांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आहे. वाघोड येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेत शुक्रवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात विद्यार्थ्यांनी केवळ सहभागच घेतला नाही, तर प्रत्यक्ष खरेदी विक्री करत व्यवहार ज्ञानाचा अनुभव घेतला आहे. मेळाव्यात पाणीपुरी, भेळ, पोंगे, शेंगदाण्याचे लाडू, इडली, आप्पे, खमंग, ओली भेळ, गाजर हलवा, गुलाबजामुन, पावभाजी, कचोरी, चणे उसळ, पोहे, पापड, पेरू, गुळातील बोरे अशा विविध पदार्थांचे एकूण वीस स्टॉल्स लावण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी आणलेले सर्वच पदार्थ विक्रीस गेले असून या मेळाव्यात एकूण चार हजार एकशे पन्नास रुपयांची उलाढाल झाली आहे. या बाल आनंद मेळाव्याचे उद्घाटन थोरगव्हाण केंद्र प्रमुख हरिश्चंद्र बोंडे, वाघोड केंद्र प्रमुख प्रतिभा बडगुजर, कुमारस्वामी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रमोद चौधरी, व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष चौधरी तसेच दिव्य मराठीचे पत्रकार दिलीप महाजन यांच्या हस्ते क्रांतीज्योती savitribaifule यांच्या प्रतिमेचे पूजन व फीत कापून करण्यात आले. या उपक्रमाचा मुख्य उद्देश विद्यार्थ्यांना दैनंदिन जीवनातील व्यवहार, पैशांची देवाणघेवाण, खरेदी विक्रीचे महत्त्व प्रत्यक्ष अनुभवातून समजावून देणे हा होता. या मेळाव्यास पालक, ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेच्या प्रांगणात आकर्षक रांगोळ्या, फुगे व सजावट करण्यात आली होती. सकाळी सुरू झालेला हा मेळावा दुपारी उत्साहात संपन्न झालाय. या उपक्रमाकरिता शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतलेत.
बर, काय काय बनवून आणलाय तू घरून?
इडली, पापड, चटणी, कचोरी, ढोकले.
बर, चटणी आणि हे ढोकणे कितीचे किती कितीला देते?
दोन.
दोन रुपयाला या. बर, काय नाव आहे तुझं?
माही विलास महाजन. माही विलास महाजन.
बर.
केंद्रशाळा वाघोड येथे दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी शाळा व्यवस्थापन समिती आणि सर्व मुख्याध्यापक, शिक्षकवृंद यांच्या समन्वयाने आज आमच्या शाळेमध्ये बाल आनंद मेळावा आयोजित करण्यात आला. या बाल आनंद मेळाव्यासाठी सर्व पालक आणि विद्यार्थी यांनी खूप खूप आनंदाने आणि उत्साहाने सहभागी झाला. याचा म्हणजे प्रत्यक्ष पुरावा आपल्या सर्वांना दिसतोच आहे की सर्व मुलं, पालक आणि आमचे समा शा- शाळा व्यवस्थापन समिती आणि आमचे सर्व शिक्षक खूप आज आनंदी आहोत. मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी हा एक अ, पाऊल आहे की मुलांना व्यावहारिक ज्ञान कळावं, याच्यासाठी आम्ही शाळा व्यवस्थापन समिती वाघोड आणि शिक्षकवृंद यांच्या समन्वयाने आज आम्ही शाळा व्यवस्थापन समितीचा अ, मुलांचा बाल आनंद मेळावा साजरा केला. धन्यवाद.
शाळेतील शिक्षण केवळ पुस्तकापुरतेच न ठेवता प्रत्यक्ष जीवनाशी जोडणारा हा बाल आनंद मेळावा निश्चितच कौतुकास्पद ठरतो आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरिता असे उपक्रम अधिकाधिक राबवले जावेत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. vaghod येथील जिल्हा परिषद शाळेचा हा उपक्रम इतर शाळांसाठीही प्रेरणादायी ठरणार आहे.